मुकाबला न्यूज ट्वेंटी डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या हे बिघडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला बदलापूर मध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याच प्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एन्काउंटर झालेला आहे सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि जो काम हुआ और बहुत पहिले चाहिए था कोई भी आरोपी ऐसा करके नहीं चाहिए और इस घटना वजह से सबको सीख मिलेगा बलात्कार कोलात्कार से पहिले सो बार सोचे का इसका एक्झाम क्या होगा आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे मुकाबला न्यूज हो 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव